देशाच्या इतिहासामध्ये सर्वात घाबरट पंतप्रधान आपल्याला आहे. सर्वात घाबरट जर कोण असेल तर नरेंद्र मोदी. shivsena जेव्हा जेव्हा डिवचलं गेलं आहे त्या त्यावेळेला ती चवताळून उठते आणि चवताळलेली shivsena ही कोणालाही सोडत नाही. दक्षिण मुंबईमध्ये बघितलं, ईद होती, ईदला तिथे ते संपूर्ण तो जे जेचा तो जो एरिया आहे ती संपूर्ण लायटिंग राहुल नार्वेकरांनी केली. आता तीच लायटिंग जर एखाद्या काँग्रेसच्या खासदारांनी किंवा एखाद्या उमेदवारांनी केली असती तर काय म्हटलं असतं, मुस्लिमांचं लागून चलन करता. तर महायुतीचा उमेदवार म्हणून milind deora साहेबच यायला पाहिजे. त्यांना प्रचंड बहुमताने हरवू आम्ही. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आम्ही संपूर्ण congress पक्षाचे अरविंद सावंत यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि तेच या ठिकाणी विजयी होतील.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून येत्या लोकसभा निवडणुकांचे कव्हरेज चालू केलेले आहेत. आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती चालू केलेल्या आहेत आणि अशीच एक मुलाखत आणि असाच विषय घेऊन आपण काँग्रेसचे प्रवक्ते श्री dattu gavankar यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. तर दक्षिण मुंबईचा नेमका खासदार कोण होणार असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय. शिवसेनेने ठाकरे गटाने आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे अजून भारतीय जनता पक्षाने राहुल नार्वेकर का मंगलप्रभात लोढा, एकीकडे shivsena शिंदे गटाचे यशवंत जाधव, परत milind deora यांचं नाव येतं आहे. नेमका खासदार कोण असाच एक गहन प्रश्न घेऊन किंवा असाच एक विषय घेऊन आपण आलेलो आहोत. आणि दादा, हा प्रश्न असा आहे की दक्षिण मुंबईला खासदार कोण होणार? वेगवेगळे आता उमेदवारांची नावं जाहीर होत आहेत, लोक कन्फ्यूज होत आहेत की एकाच पक्षातून दोन दोन आणि या युतीमधून पण त्यांच्या दोन दोन तीन तीन नावं बाहेर यायला लागलेत. काय वाटतं तुम्हाला या विषयावरती?
बघा, असं आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार हा सुरुवातीला ठरला आहे अरविंद सावंत, आणि आमच्याकडे कोणतंही कन्फ्युजन नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आम्ही संपूर्ण congress पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते हे अरविंद सावंत यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि तेच या ठिकाणी विजयी होतील. आता तुम्ही बघा, दुसरे तुम्ही सांगितलं की महायुतीचा उमेदवार अजून ठरला नाही. milind deora साहेब महायुतीमध्ये गेलेत, शिंदे गटात गेले, त्यांना राज्यसभा मिळाली. आता ते पुन्हा इथे खासदारकीचं तिकीट मागतायत. दुसऱ्या बाजूला राहुल नार्वेकरजी, मंगलप्रभात लोढाजी आणि यशवंत जाधवजी. आता यांच्यातच ठरत नाही की यांचा उमेदवार कोण.
आणि आमचं असं मत आहे काँग्रेसवाल्यांचं की milind deora साहेबांना या ठिकाणी तिकीट मिळायला हवी आणि महायुतीचा उमेदवार म्हणून milind deora साहेबच यायला पाहिजेत. त्यांना प्रचंड बहुमताने हरवू आम्ही, प्रचंड बहुमताने हरवू. प्रत्येक वेळी आम्ही milind deora साहेबांसाठी काम केलं होतं, त्यांना जिंकावं म्हणून काम केलं, पण आज ते पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात गेलेत. आम्ही फक्त ते माशाचा डोळा बघतोय. तुम्ही याच, तुम्ही उमेदवार म्हणून समोर या. तुम्ही congress कार्यकर्त्यांना तुम्हाला सपोर्ट करताना पाहिलं आहे, तुम्ही congress कार्यकर्त्यांना विरोध करतानाही बघा, आणि तो किती तीव्रतेचा विरोध असेल, किती कठीण विरोध असेल हे तुम्हाला मी सांगू शकत नाही. ज्यावेळेला त्यांची तिकीट जाहीर होईल त्या दिवशी त्यांना सळो की पळो करून सोडू आम्ही. आणि निश्चितपणे पक्षाच्या आदेशाप्रमाणे अरविंद सावंत हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना आम्ही जिंकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यांच्यापैकी कोणी येऊ द्यात. आता काही जण सांगतात की लोढा येणार, येऊ द्या लोढाना. पैशाने जर निवडणुका जिंकायच्या असत्या तर बिर्ला आणि टाटा आहे ना, यांनी या देशावर राज्य केलं असतं. या देशातल्या जनतेने पैशाला भीक घातली नाही. पैशाने विकणारे तुमच्या त्या नाक्यावरची चार टोळकी असतात आणि जो मतदार असतो ना, ज्यांना तुम्ही पैसे देता ना, त्याच्या घरातले लोक पण त्याला प मतदान देत नाहीत. मतदार आता अधिक जागरूक झालेला आहे. तो बघतोय तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलताय. आता यशवंत जाधव कशाला गेलेत सर्वांना माहिती आहे. त्यांच्या त्या मिसेसवरती कारवाई होत होती, त्यांच्यावर कारवाई होत होती. आता यातून वाचण्याकरता तुम्ही जाताय. आणि राहुल नार्वेकर यांना जर तिकीट मिळाले तर ते बक्षीस असेल त्यांना. ज्या तऱ्हेने त्यांनी अयोग्य निर्णय शिवसेनेच्या बाबतीत दिला, न भूतो न भविष्यती, असं कधीच झालं नाही की एखादा पक्ष फुटला आणि त्याला एकतर्फी निर्णय मिळाला. जसं निवडणूक आयोगाने दिला, आता सुप्रीम कोर्टाने जी ऑर्डर दिली होती ती फक्त सुप्रीम कोर्ट हे ज्युरिडिक्शन त्याचं येत नाही विधानसभा, त्यामुळे तिथे ते आदेश देऊ शकत नाही सुप्रीम कोर्ट. तर त्यांनी काय आदेश द्यावा हे सुप्रीम कोर्टाने एकदम स्पष्ट दिलेलं होतं. तो आदेश त्यांनी जसाच्या तसा द्यायला हवा होता. ते न करता त्यांनी शिंदे गटाला एवढी फेवर केली. अहो, बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला पक्ष, आज बाळासाहेब असते यांची हिंमत होती काय हो?
ज्या तऱ्हेने शिवसेनेचा शिंदे गटाला धनुष्यबाण आणि ते shivsena हे नाव देण्याचा जो निर्णय झालेला आहे तो अत्यंत म्हणजे चुकीचा निर्णय आणि तो निर्णय कन्फर्म करण्याकरता राहुल नार्वेकरांना इथली तिकीट दिली जाईल असं बोललं जातं. आम्ही त्यांची वाट बघतोय आणि आमच्यापेक्षा अधिक वाट शिवसैनिक बघतायत की राहुल नार्वेकर हा उमेदवार म्हणून यावा. shivsena जेव्हा जेव्हा डिवचलं गेलं आहे त्या त्यावेळेला ती चवताळून उठते आणि चवताळलेली shivsena ही कोणालाही सोडत नाही, हा इतिहास आहे. आणि आता त्यांची ताकद या दक्षिण मुंबईमध्ये डबल आहे. कित्येक वेळा दक्षिण मुंबईचे खासदार congress पक्षाचे राहिले आहेत, आदरणीय मुरली देवरा होते. आणि हा जो दक्षिण मुंबईचा जो भाग आहे तो काँग्रेसला फेवरेबल असा भाग आहे. गेल्या दोन लोकसभा आम्ही हरलो त्या आमच्या कॅन्डिडेटच्या चुकीमुळे हरलो, परंतु शिवसेनेची ताकद आणि काँग्रेसची ताकद एकत्र झाल्याच्यामुळे इथे विजयी कोण होणार हा प्रश्नच संपलेला आहे. या ठिकाणी विजय हा महाविकास आघाडीचा उमेदवारच होणार हे शंभर टक्के सर.
राहुल नार्वेकर जोरात कामाला लागलेले आहेत. विधान भवनमधील त्यांच्या कार्यालयात स्थानिकांच्या समस्या घेऊन लोक त्यांच्याकडे गर्दी करतायत आणि अशी कुजबूज देते राहुल नार्वेकर यावेळेला मोठ्या प्रमाणात मतदान मिळवू शकतात. काय वाटतं तुम्हाला दादा?
असं आहे की पैशाच्या जोरावरती तुम्हाला मतदान मिळेल हे जर कोणाचा समज असेल तर तो चुकीचा समज आहे. राहुल नार्वेकर कुठे होते? आत्ता हे त्यांना तिकीट मिळायचं जेव्हा असे आशा निर्माण झाली त्यावेळेला त्या त्या कुलाब्यापासून इथे वरळीपर्यंत धावाधाव करतायत. तुमच्या प्रत्येक वॉर्डमध्ये शाखा आहेत, तुमचे कार्यकर्ते आहेत. एवढा कालावधी आपण काय झोपलेले होतात का? तुम्ही आता एवढ्या जोराने कार्याला लागलात की जसे काय तुम्हाला तिकीट अजून तर मिळालेली नाही आहे. जर ती मिळाली तर राहुल नार्वेकर हे निश्चितपणे हरतील याची खात्री बाळगा तुम्ही. कारण त्यांचा जो त्यांचे जे त्यांना किती पक्ष बदलून आलेत, राष्ट्रवादी, shivsena, पुन्हा भाजप, लोक आता ते पसंत नाही करत आहेत. असे जे दलबदलू लोक आहेत त्यांना ह्यावेळेला मतदार धडा शिकवणार, दलबदलूंना संधी मिळणार नाही. दलबदलू आहेत. आमच्याबरोबर टी व्ही डिबेटमध्ये बऱ्याच वेळा होतेच, आरडाओरडा करण्याशिवाय यांना काही येत नाही. दक्षिण मुंबईमध्ये आता तुम्ही बघितलं, ईद होती, ईदला तिथे ते संपूर्ण तो जे जेचा तो जो एरिया आहे ती संपूर्ण लायटिंग राहुल नार्वेकरांनी केली. आता तीच लायटिंग जर एखाद्या काँग्रेसच्या खासदारांनी किंवा एखाद्या उमेदवारांनी केली असती तर काय म्हटलं असतं, मुस्लिमांचं लागून चलन करता. इकडे जय श्रीराम बोलायचं आणि ते मुस्लिमांना लायटिंग द्यायच्या. ही खरी भाजपा आहे. हे चाल, चरित्र आणि चेहरा भाजपाचा हाय. मोदीजी इथे सांगतात की मुस्लिमांच्या विरुद्ध हे करणार आम्ही, ते मुस्लिम हिंदू मुस्लिम दंगे घडवत आहेत, तिथे जाऊन ते कलमा पडतात त्यांच्या मस्जिदमध्ये जाऊन. माझ्याकडे व्हिडिओ आहेत, तुम्हाला दाखवेन मी, आणि कन्फर्म केलेले व्हिडिओ आहेत. अरे मग तुम्ही जाती जातींमध्ये भांडणं लावून तुम्ही द्वेष का पैदा करता? द्वेष भावना तुम्ही निर्माण का करता? हा जो भारत आहे ना, हा सर्व धर्मांचा एक संघ बनलेला आहे. तर आता ते न होता म्हणजे त्या ठिकाणी युद्ध जर झालं उद्या तर त्या ठिकाणी त्यांना तळ देण्याकरताची सोय चायनाने करून ठेवली आहे. पंतप्रधान का बोलत नाही तो चायनावरती? एक शब्द नाही काढत. का घाबरतात एवढे? देशाच्या इतिहासामध्ये सर्वात घाबरट पंतप्रधान आपल्याला आहे. सर्वात घाबरट जर कोण असेल तर नरेंद्र मोदी. दुसरं, तुम्ही आता अग्निवीर योजना आणली, चार वर्षात रिटायर. यांचे कैलास विजय विजयवर्गीय म्हणून खासदार आहेत, त्यांनी काय सांगितलं, जब आप चार साल में रिटायर हो जाओगे तो ये हमारा ऑफिस है, इस ऑफिस के बाहर आप वॉचमैन का आपको नोकरी दे. अहो केवढा अपमान तुम्ही जवानांचा करताय, या देशाच्या जवानांचा अपमान तुम्ही करताय, लाज वाटली पाहिजे.
ह्या तू हे तुम्ही रोजगार दिलेत का? महागाई किती वाढली बघा. तुम्ही भाजपचं घोषणापत्र वाचलं का? त्यात त्यांनी एक, मला खूप हसू आलं, गॅस स्वस्त करणार. अहो दहा वर्षात चारशे रुपयाचा गॅस अकराशेला झाला आणि तुम्ही सांगताय स्वस्त करणार. काँग्रेसच्या राज्यांमध्ये आम्ही कमी केला, राजस्थानला पाचशे रुपयाला गॅस गहलोतांनी दिला. मग तुम्ही जे म्हणताय म्हणजे एवढं खोटं बोलताय आणि लोक कसा विश्वास ठेवतात हो? चारशेचा गॅस अकराशे झाला आणि आज तुम्ही सांगताय पुन्हा की आम्ही गॅस स्वस्त करणार, कसं काय? तर ह्या हे सर्व लोक उघड्या डोळ्याने बघतायत आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की लोकांमध्ये प्रक्षोभ आहे आणि निवडणुकीतून भारतीय जनता पार्टीला आणि मोदीजींना उत्तर मिळेल आणि यावेळेला भाजपाची सत्ता जाते हे शंभर टक्के खरं आहे.
नाही, पण भाजपचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात की आमच्या काळामध्ये दंगे नाही झाले, आमच्या काळामध्ये दंगली म्हणा किंवा दहशतवादी हल्ले पण नाही झाले. तर याला काय उत्तर द्याल? काँग्रेसच्या राजवटीत बऱ्याचदा झालंय, घडलंय असं. ते तर असं पण म्हणतात की काँग्रेसच घडवून आणायचं.
यांच्या राज्यात अशा करता नाही घडलं की हेच दंगे घडवणारे होते. म्हणजे वर्गामध्ये तो एखाद्या दंगेखोर मुलाला मॉनिटर बनवतो की तो दंगा बंद होतो. आता तुम्ही दंगेखोर आहे, तुम्ही सत्तेत आलेत, तुम्ही कुठून दंगा करणार हो? म्हणून दंगे बंद आहेत. या या लोका या लोकांनी या बातम्या न दाखवता स्वतःचा अजेंडा एक चालवला आहे आणि त्यांचंही काय आहे, ते प्रचंड घाबरलेले आहेत, त्यांचे मालकच घाबरलेले आहेत, तेच विकले गेले. अहो चॅनलच त्या अदानीच्या आणि अंबानीच्या मालकीचे आहेत, ते जसं इन्स्ट्रक्शन देणार तसं ते तुमचे पत्रकार लोक ते बातम्या चालवणार. तुम्हाला आता या निवडणुकीत दिसेल.
हे congress प्र प्रवक्ते dattu gavankar होते. भाजपवर टीका करताना त्यांनी कुठलीही कसूर सोडली नाही. ॲग्रेसिव्ह स्वभावाचे dattu gavankar यांनी भाजपचा पूर्ण समाचार घेतला असं म्हणायला काही हरकत नाही. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.